राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त SJS hospital Kopargaon, Shirdi ग्रामस्थ व शिर्डी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्वरोग निदान शिबिर तसेच भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन शिर्डीच्या बाजारतळ परिसरात करण्यात आलं असून या शिबिरात डोळ्यांचे आजार तपासणी व शस्त्रक्रिया, महिलांचे आजार, कर्करोग, मेंदूंचे सर्व आजार, हाडांचे आजार, हृदयाचे आजार, दातांचे आजार यांसह विविध आजारांची तपासणी व मोफत औषध गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. या शिबिराला यशस्वी करण्यासाठी शिर्डीतील सर्वच राजकीय मान्यवरांनी उपस्थिती लावत नागरिकांना मार्गदर्शन केलं. तर परिसरातील महिला, लहान मुले व नागरिकांनी मोठी गर्दी करत शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी रुग्णांची तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागाचे तज्ज्ञ डॉक्टर व त्यांची टीम कार्यरत होती व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने रुग्णांना व उपस्थितांना फूड पॅकेटचं वाटप करण्यात आलं. भाजप शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
माननीय राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत शिर्डीकरांनी या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिर व सर्व रोग उपचार और औषध मोफत देण्याचा मानस या निमित्ताने शिर्डीकरांनी घेतलेला आहे. त्याचाच एक अनुषंगाने भाग म्हणजे अस्थिरोग असेल, हृदयरोग असेल, कॅन्सर असेल, किडनी असेल, शरीराचे आर्थो असेल, डोळ्याचे असेल, कानाचे असेल, शरीराचे जेवढे आजार आहेत त्या सगळ्या आजारांवर आज या ठिकाणी मोफत उपचार देण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. तज्ज्ञ डॉक्टरांची SGS जे हॉस्पिटल आहे कोपरगावचं, त्यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टरांची टीम तसेच रक्तदान शिबिर, मोठ्या प्रमाणावर फिजिओथेरपिस्ट, मोठ्या प्रमाणावर नर्सेस, स्टाफ या ठिकाणी आलेला आहे आणि नागरिकांची सेवा तुम्ही बघू शकता. या बाजूला का मेडिसिन देण्याचं काम इथं चालू आहे, फूड पॅकेटिंग देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे, पलीकडे नाव नोंदणी चालू आहे आणि या बाजूला सगळ्या डॉक्टर लोकांची टीम बसून शिर्डीची सेवा, कारण का तर साईबाबांच्या हयातीत साईबाबा देखील रुग्णांची द्वारकामाईत सेवा करत असे, तोच मानस धरून साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत आम्ही शिर्डीकरांनी बाबांची सेवा, रुग्णसेवा ह्या उद्देशाने आज आम्ही या ठिकाणी कॅम्प घेतला आहे. उद्या देखील हा कॅम्प श्रीरामनगर भागात असणार आहे. मोठ्या प्रमाणावर विविध मोठ्या मोठ्या कार्यक्रमांचं आयोजन या निमित्तानं केलेलं आहे. उद्या आदरणीय दादा देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. 11 वाजेपर्यंत 250 लोकांची नोंदणी झालेली होती. आता दुपारी 1:30 वाजत आहे. 750 लोकांची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. आणखी 1 ते 1.5 तास हा कॅम्प चालणार आहे. साधारणपणे 1000 लोकांची औषधोपचार या ठिकाणी होऊन शस्त्रक्रियेसाठी साधारणपणे 50 ते 60 लोक जातील अशी या निमित्तानं आशा आहे. आणि आरोग्यदायी जीवन योजना किंवा आयुष्यमान भारतच्या अंतर्गत सर्वचे सर्व ऑपरेशन आम्ही मोफत करण्याचा मानस या निमित्तानं घेतलेला आहे. हॉस्पिटल कोपरगाव यांनी जे आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्यांचे मानावे तेवढे आभार शिर्डीकरांच्या वतीने कमी आहे. कारण रुग्णसेवा म्हणजेच ईश्वर सेवा. ह्या लोकांनी ती मोफत या ठिकाणी आमच्या शिर्डीकरांना दिलेली आहे आणि जे सर्जरी होणार आहे ते देखील आयुष्यमान भारतच्या अंतर्गत केंद्र सरकारच्या स्कीमनुसार ते देखील मोफत करून देणार आहे. मी तुमच्या माध्यमातून HG hospital Kopargaon यांचे शतशः ऋणी आहे, आभार व्यक्त करतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण साई गुरुकुल English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.